नमस्कार, मी भाग्यश्री फरांदे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी तथा प्रकल्प संचालक आत्मा सातारा. पावसाळ्यामध्ये दरवर्षी अनेक ठिकाणी अनेक झाडं झुडपं उगवलेली दिसतात आणि त्यामध्ये सर्वात महत्त्वाच्या असतात त्या रानभाज्या. शहरी वातावरणामध्ये रानभाज्यांबद्दल आपल्याला फारशी माहिती नसते, परंतु खेड्यामधल्या लोकांना या रानभाज्यांच्या औषधी गुणधर्माबद्दल फार माहिती असते. आपल्याकडच्या अनेक रानभाज्या अशा आहेत ज्यांच्यामध्ये फार चांगले औषधी गुणधर्म आहेत आणि हे सर्व सातारकरांना माहिती झालं पाहिजे. यासाठी आपण सातारच्या अत्यंत मध्यवर्ती असलेल्या ठिकाणी पोलीस करमणूक केंद्राच्या अलंकार हॉलमध्ये यावर्षी रानभाजी महोत्सव 15 ऑगस्टला भरवलेला आहे. या महोत्सवामध्ये सातारा, जावली, पाटण, त्याच्यानंतर वेगवेगळ्या भागातून साताऱ्याच्या शेतकरी, शेतकरी गट, महिला शेतकरी यांनी रानभाज्यांचे स्टॉल लावलेले आहेत. इथं तुम्हाला 20पेक्षा जास्त स्टॉल बघायला मिळतील आणि 35पेक्षा जास्त प्रकारच्या रानभाज्या बघायला मिळतील. आपल्याकडे काही शेतकरी गट असेही आहेत की ज्यांना आत्ता तुम्हाला लगेच रानभाजी मिळणार नाही, आपण त्यांना नाव नंबर दिला तर जी पाहिजे ती रानभाजी आपल्याला घरपोच मिळू शकते. तर आणि त्याच पद्धतीनं इथं आपल्याला सर्व रानभाज्यांचे औषधी गुणधर्म काय आहेत, ते कशा कशासाठी वापरले जातात, त्याच्या कशा रेसिपी असतात याबद्दलसुद्धा अत्यंत चांगल्या प्रकारची माहिती बघायला उपलब्ध आहे. आपल्यासोबत जावली मेढ्यातील एक महाविद्यालय देखील, महाविद्यालयाचे विद्यार्थी देखील आपल्याशी सहभागी झालेले आहेत. त्यांनी वेगवेगळ्या रेसिपीज रानभाज्यांच्या करून आणलेल्या आहेत, ज्याची टेस्ट आपल्याला करता येणार आहे आणि त्या कशा रेसिपी बनवायच्या हे देखील आपल्याला या महोत्सवामध्ये शिकायला मिळणार आहे. त्यामुळे सर्व सातारकरांनी या रानभाजी महोत्सवाचा लाभ जरूर घ्यावा.
नमस्कार, मी ऋषिकेश ढाणे. सध्या आपण महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाच्या माध्यमातून जो रानभाजी महोत्सव आयोजन केलं आहे तिथं स्टॉल लावलेला आहे. आपण गवती चहाची स्टिक आपण इथं बघतोय, गवती चहा फ्लेक आहेत समोर, त्याच्यानंतर ते लक्ष्मण फळ आहे, त्याच्याच बाजूला हनुमान फळ आहे, हे इडलिंब आहेत, पॅशन फ्रूट आहे, या सर्व लागवडी आपण आपल्या शेतीमध्ये केल्या आहेत. आवळा लागवड असेल, त्याचप्रमाणे पपनस लागवड आहे, बेल लागवड आहे, पॅशन फ्रूट आहे. तर हे सगळं किंवा हे रानभाज्या महोत्सव भरवण्यामागचा उद्देश मला असा सांगावासा वाटेल की आज जे विषारी अन्न आपण खातोय त्याला कुठंतरी आळा बसला पाहिजे. आज कासारगोडसारख्या केरळमधल्या गावामध्ये एंडोसल्फानचा स्प्रे केलेला होता आणि त्या माध्यमातून आजही तिथं त्या गोष्टीच्या त्या कीटकनाशकाच्या दुष्परिणाम आजही लोक तिथं भोगतायत. तर ह्या सर्व रानभाज्यांच्या माध्यमातून आपल्याला एक निर्भीड असं अन्न आपल्याला मिळणार आहे. याला कुठल्याही प्रकारचे विषारी पेस्टिसाईडचे स्प्रे केलेले नाहीत किंवा त्या पद्धतीचे कुठलेही विषारी ट्रीटमेंट केलेले नाहीत आणि अशा पद्धतीच्या रानभाज्यांचा वापर आपण आपल्या आहारामध्ये करणं खरं तर गरजेचं आहे. धन्यवाद.